नमस्कार मंडळी, परफेक्ट RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी आज आबाईच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, छान अशा मी कोवळ्या पाहून आबाईच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मी शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. जास्त मोठ्याल्या पण आपल्याला कट करायचं नाही, छोट्या छोट्याच कट केलेल्या आहेत. तर इथे आपण वाटणाची तयारी करणार आहोत. तर थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि हे तीळ आणि कारळं एक एक चमचा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर हा कांदासुद्धा आपल्याला साईडने कट देऊन गॅसवर मांडून भाजून घ्यायचा आहे आणि बाकीचं जे वाटण आहे ते सुद्धा तेल टाकून मी इथे भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता, कांदासुद्धा आपला भाजलेला आहे. तर आता हे वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे त्यामध्ये अजून काही जिन्नस टाकायचे आहेत. तर इथे 6 ते 7 लसूण पाकळ्या मी टाकलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी शेंगा कट करून घेतलेल्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, छान अशा आपल्या शेंगा कट करून झालेल्या आहेत. छोट्या छोट्या फोडी मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता हे शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी गॅसवर कढई तापवण्यासाठी ठेवली होती. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापलं की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद आणि मिठामध्ये आपण ह्या शेंगा आधी शिजवून घेणार आहोत आणि नंतर याची भाजी आपण बनवणार आहोत. तर यामध्ये मी शेंगा टाकलेल्या आहेत. शेंगा टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर ह्या शेंगा परतून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, शेंगा छान परतून झालेल्या आहेत. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि नंतर भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकणार आहोत. त्यामुळे इथं टाकताना आपल्याला मीठ थोडंसंच टाकायचं आहे. शेंगा छान अशा परतून झाल्या की यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी इथे आपल्याला जास्त टाकायचं नाही, तर शेंगा शिजवण्यापुरतंच थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता यावर झाकण ठेवून शेंगा छान अशा मऊसूत शिजवून घेऊ. 3 ते 4 मिनटं ह्या शेंगा छान अशा शिजल्या जातात. तर इथे तुम्ही पाहू शकता, वाटणसुद्धा मी बारीक करून घेतलेलं आहे. छान असं बारीक झालेलं आहे. वाटण बारीक करताना आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपलं वाटण जे आहे छान असं बारीक होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता, शेंगासुद्धा आपल्या छान शिजलेल्या आहेत.
आता या शेंगा काढून घेऊ आणि याच कढईमध्ये आपण भाजी फोडणीला टाकणार आहोत. तर शेंगा काढून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला थोडासा लसूण टाकायचा आहे. लसूण परतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मी मटण मसाला टाकलेला आहे. आता यामध्येच आपल्याला वाटण टाकायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली ते, आणि भाजी नक्की करून पहा. तर 1 मिनिटभर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे, कारण आपण वाटण भाजताना छान असं वाटण भाजलेलं होतं, त्यामुळे इथे जास्त वेळ आपल्याला परतत बसायची गरज नाही. तर इथे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर परतून घेऊ. आता आपल्याला यामध्ये शिजवलेल्या शेंगा आणि त्यामध्ये जे काही थोडंफार पाणी होतं ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. शेंगा आणि पाणी टाकल्यानंतर यामध्ये वरून तुम्हाला पाणी टाकायचं असेल तर तुम्ही थोडंसं कोमट करून यामध्ये पाणी टाकू शकता. तर थोडंसं मिक्सरच्या भांड्याला वाटण होतं ते मी थोडंसं हिसळून यामध्ये टाकलेलं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्ट ठेवू शकता किंवा पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता. तर इथे पाणी टाकून झालेलं आहे. थोडीशी भाजी मला घट्ट वाटली म्हणून थोडंसं पाणी टाकते आणि मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली आता ही भाजी तयार होणार आहे. आता यामध्ये कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकू आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनटं मंद आचेवर भाजी छान अशी शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर छान अशी आपली भाजी शिजलेली आहे, छान अशी उकळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपण शेंगासुद्धा आधी शिजवून घेतलेल्या होत्या, त्यामुळे शेंगासुद्धा शिजलेल्या आहेत. तर मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे.
तर थंड झाल्यानंतर तुम्हाला इथे मी भाजी दाखवते. तर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर किती छान आलेला आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान अशी लागते. तर मंडळी, आज काही माझा आवाज व्यवस्थित आलेला नाही, कारण माझं भरपूर असं तोंड आलेलं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये. आणि भाजी नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.